कशी आहे मग शांताबाई आता तब्येत तुमची? हा, आता आराम आहे पहिल्यापेक्षा?
हो गंगूबाई, आता आराम आहे. आता हप्ताभर मस्त आराम केला, पूर्ण कंप्लीट बेड रेस्ट केला, तर आता बरं वाटून राहिलं थोडंसं. आणि दोनक सलाईना घ्यायला गेली ती, दोनकदा बोलावलं होतं त्या 15 डॉक्टरनं, तर गेलो होतो बा आम्ही. सलाईना फलाईना लावल्या, इंजेक्शन फिंजेक्शन गोळ्या गोळ्या दिल्या, तर आता थोडंसं बरं वाटून राहिलं. आता लय बरं वाटून राहिलं पहिल्यापेक्षा. अव शांते, तापामध्ये आरामच पाहिजे. जेवढा आराम करशील तेवढं तुझ्या तब्येतीला चांगलं राहते आणि तेवढं लवकर तंदुरुस्त होते माणूस. आरामच पाहिजे, आरामाशिवाय काही पर्याय नाही. आरामच करा लागते मस्त.
मग कुठं जावं लागते मग शांताबाई आज घुमाले? हा, आज कुठं नेऊन राहिले शांताराम भाऊ तुम्हाला घुमा फिराले?
काहून हो गंगूबाई, काय आहे आज? हा, आज आज काय आहे का बा घुमा फिरायला नेन मला शांताराम भाऊ? हा, काय आहे आज? काहीच तर नाही आहे. आणि काय मग घुमा फिरायला नेन? आता घरीच आहे बा, आता आराम करणार आणि काय करणार?
नाही बा, म्हटलं आता आज आता व्हॅलेंटाईन डे आहे तर शांताराम भाऊ की कुठं चालले का बा तुम्ही घुमा फिराले, असं म्हणणं होतं माया. मस्त म्हटलं आज व्हॅलेंटाईन डे आहे तर गेलेच ते कुठं घुमा फिराले.
कुठं जाता बा गंगूबाई आता घुमा फिराले? आता तर पूर्ण हप्ताभर निरा तापा तापातच गेला. हा, पूर्ण तापा तापातच तर गेला आता हप्ताभर. आता कुठं घुमतं बा, कुठंच नाही आहे. आता आहे घरी, ते गेले मस्त त्याच्या कामाधंद्याले. येतो म्हणे बा थोडंसं मार्केटमधून भाजीपाला घेऊन येतो म्हणे. हप्ताभरापासून आता बाजार गिजार नाही आहे. मागच्या मंगळवारी बाजार नाही गेला, तर गेले ते बाजाराले. आता कुठं आहे घुमणं फिरणं, कुठंच नाही बाबा, घरीच आहे आता. आता काय राहिलं आता त्याच्यात? आता कुठं राहिलं होते व्हॅलेंटाईन डे ना व्हॅलेंटाईन डे? आता काय आपल्यासारख्याचं काम आहे का ते? आता झालं आता मग म्हातारे, आता काय आपल्याला गड्ड्यातच जाणं आहे. आता आपल्या गिपल्या काही कामाचं नाही आहे ते, जवान पोट्टेच आहे ते, चालले घुमा फिरायला कुठं.
काही बोलतो लोका बाई, प्रेमाचं काय वय राहते का? काही दिवस दिवस राहते का प्रेमाचे? कधी होते? आता काय त्याच्यात आता नवरा बायकोचं प्रेम नाही राहत काय कधी? फक्त ते पुट्टा पुट्टी निब्बा निब्बीच प्रेम राहते काय? गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड, हा, एक ना दोन दिवसाचे प्रेम तर आपल्यासारखेच राहते. नवरा बायकोचं मस्त जिंदगीभर निभवायचं. मग मग खरं खास तर आपण मनवला पाहिजे मस्त व्हॅलेंटाईन डे.
हा, ठीक आहे, तर बरोबर आहे होतो गंगूबाई, ठीक आहे, बराबर बोलली म्हणा. पण आता कुठं आपल्याला इंटरेस्ट राहिला हो ह्या गोष्टीमध्ये? आता कुठं कामं धंदे सोडून हे धंदे करायचे राहिले आपल्याला? आपल्या मागं तर 17 कामं राहते आता. आता झालं आपण आता नातू नातरायचं, आता कुठं आपल्याला जमते कामं? आता कुठं राहिलं ते चॉकलेट डे, रोज डे न फर्स्ट डे? आता तर मस्त सांबार आण, पालक आण, मेथी आण, हे चालू राहते बा माणसा मागं. <laughs>
<laughs> ठीक आहे, आता त्याला कधी भाजीपाला आणा, हे आणा, ते आणा, ते चालू राहत असेल त्याच्या मागं. आता कुठं राहिलं ते चॉकलेट डे न रोज डे न हे दे.
आताच तर मस्त सकाळी गेले बा ते मार्केटमध्ये, भाजीपाला आणतो म्हणे थोडंसं, सांबार, पालक, मेथी किती, आलू. हा, लय दिवस झाले ना बाजार नाही केला. आता तब्येतीच्या ना बाजारात झालेच नाही भेटलं, तर आज गेले बा ते. पाहू आता काय काय आणते आता बाजारातून तर.
चाल बा मग आता शांताबाई, आता जातो बा घरी, आता थोडेसे कामधंदे करतो आणि जातो वावरात जाऊन पाहतो, थोडसा चक्कर गिक्कर मारून पाहतो.
ठीक आहे गंगूबाई, ये मग.
काय शांताराम भाऊ, कुठं जा लागते थैला व्हायला घेऊन?
काही नाही बा गंगाराम, येतो म्हटलं बा बाजारातून थोडासा बाजार घेऊन येतो. लय दिवस झाले बाजार केला नाही मागच्या हप्त्यात, तर येतो म्हटलं बा थोडासा बाजार गिजार घेऊन.
हा तिची बहीण काय लेका तो आजच्या दिवशी व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी थैला घेऊन चालला बाजारात. हा चा मस्त काही गुलाबाचे फुलं गिलं घेऊन जाणं. हा का ते निरा भाजीन पाल्याचंच घेऊन जात राहशील?
आता काय वय राहिलं काय रे गंगाराम आपलं ते? हा व्हॅलेंटाईन डे ना फॅलेंटाईन डे म्हणवायचं. आता तर हेच आहे आपल्या मागं. सकाळी उठलं का वावरात जा, वावरातले कामं करा, बैल नेऊन बांधा, गाईचं शेण फेका, तिकडून या, जेवण खाऊन करा, अजून वावरात जा, हेच कामं राहिले. बाकी थोडासा पुरसत असला तर मग घरचे कामं करावं लागते. हा भाजीपाला आणा तर दळण आणा, तर हे आणा तर ते आणा, किराणा आणा, याच्याशिवाय तर पुरसतच नाही आहे. आणि कुठं आता ते आपल्या आपल्या बसच्या कामं नाही आहेत आता ते. आता झालं ते आपले गेले आता ते दिवस.
प्रेमाचा काय वय राहते काय रे शांताराम? प्रेमाचा काय वय राहते काय? काही होते. म्हातारे म्हातारे लोक लग्न करून राहिले तर आता मग. हा मस्त आता बाजार नेता नेता एखादं गुलाबाचं फुल ने, मस्त रोमॅन्टिक पद्धतीनं पिक्चरात प्रपोज करते तसा मस्त शांताबाईला प्रपोज मार मस्त. मस्त शांताबाई बी खुश ना तू बी खुश.
आता कुठं जमते का ते टोंगड्या पोंगड्यावर बसून प्रपोज मारणं? हिची बहीण इथं बसाव माणसानं टोंगड्यावर आणि उठणंच नाही व्हा.
तू गेले का शांताराम, काहीच नाही वाचत ये. राहू दे तू.
<laughs> चालेल यार गंगाराम, येतो मग आता थोडासा बाजारात जातो, भाजीपाला घेऊन घेतो आणि पाहतो आता नेऊन पाहतो लेकाले आता एखादं फुल. शांती पाय आज मस्त बाजार आणला. हा आज लवकर गेलतो बाजारात तर पाहून घे किती मस्त भाजीपाला भेटला. मस्त कोवळी कोवळी मेथी, हा ते वटाण्याच्या शेंगा, पोपटीच्या शेंगा, वाल्याच्या शेंगा सगळं आणलं. आणि पाहून घे मस्त मस्त बाजार केला आज मी.
हा हो ते तर बरोबर आहे, पण आज तुम्ही सांगून कोण राहिले मस्त बाजार केला मस्त बाजार केला म्हणून. हा आता दर दर मंगळवारी मस्तच तर बाजार करता तुम्ही, आजचं काय नवीन आहे त्याच्यात? चांगलाच तर बाजार आहे.
आज तर मस्त दिसून राहिली शांती, तू तर मस्त दिसून राहिली आज.
अहो मी तर रोजच मस्त दिसतो, पण आजपर्यंत तुम्ही तारीफ नाही केली, आज काहून असे वागून राहिले तुम्ही? काहून काय झालं तुम्हाला? तब्येत गिब्येत बरोबर आहे ना तुमची?
नाही तब्येत किब्येत तर बरोबरच आहे शांती माई, काहीच नाही झाली मला. हा मला फक्त तुला काहीतरी सांगायचं होतं.
सांगा ना तर मग काय सांगायचं होतं तुम्हाला? हा आणि काहून सरमून काहून राहिले तुम्ही एवढे? हा एवढे काहून सरमून राहिले? आणि ते काय लपून ठेवलंय तुम्ही? हा काय लपून ठेवलं तुमच्या पाठीमागं? हा एक हात मागं करून काय लपून ठेवलंय? दाखवा बरं काय होतं.
तू डोळे बंद कर शांती, मग दाखवतो तुला काय होतं.
घ्या बापा करतो डोळे पण, दाखवा काय होतं.
आता खोलो शांती डोळे, खोल आता डोळे.
<laughs> अमाय काय होय हो हे, काय होय? हा हा टोंगड्या गिंगड्यावर बसून, हा मस्त टोंगड्या गिंगड्यावर बसून गुलाबाचं फुल दाखवून राहिले तुम्ही तर. भले जवान झाले तुम्ही तर आता. हा आता शोभते का तुम्हाला असं?
काय झालं आता वय जास्त झालं म्हणून आपलं, आपण काय आता प्रेम नाही करत काही एकामेकावर? हा नवरा बायको आहे ना, प्रेम करतो आता आपण एकामेकावर. मग व्हॅलेंटाईन डे आपल्यासाठी बी आहे.
असं असं बरं बा बरं, तुमच्या मतानं.
मग शांते मस्त जिंदगी भराचा तुला साथ दिला, मरेपर्यंतही साथ देशील, मेल्यानंतरही साथ देशील. हा तर I love you.
<laughs> I love you too, I love you too, I love you too. अव आपलं काय I love you I love you म्हणण्यानं प्रेम राहते काय? प्रेम निभवायचं असते, बोलायचं नसते. मग तुम्हाला तर माहीतच आहे.
हा ते तर माहीतच आहे शांती, पण कसं आहे करा लागते थोडीशी फॉर्मॅलिटी, चांगलं वाटते आजकालच्या नवीन पिढीसारखं. हा लोक करते तसं आपणही करून पाहतो, काय आहे त्याच्यात.
अव मग मस्त पूर्ण व्हॅलेंटाईन डेचा पूर्ण हप्ता गेला, मला तर कुठं तुम्ही घुमा फिरायला नाही नेलं.
अहो दादा तूच तर बिमारच होती आता 8-10 दिवसापासून. हा तर तुलेच तर आरामाची गरज होती, कुठं घुमायला जातं मग? हं? पाहू मस्त मग जाऊ आपण आता, थोडीशी तब्येत किब्येत तुझी बरी झाली का मग मस्त घुमा फिरायला जाऊ कुठंतरी. हा घुमून फिरून येऊ मस्त.
हा हो, लय दिवस झाले आपण कुठं घुमा फिरायला नाही गेलो. मस्त कुठून तरी मस्त घुमून फिरून येऊ. लय दिवस झाले घरातल्या घरात घरातल्या घरात निरा बोर झाल्यासारखं वाटते.
जाऊ ना मस्त पुढच्या हप्त्यात की हं? मस्त कुठं तरी घुमा फिरायला जाऊ मस्त एक दोन दिवसासाठी. नाही तर शेगावले चालतं का शेगावले? हां, लई दिवस झाले आपण गेलो नाही शेगावले, तर मस्त जाऊ दोन एक दिवसासाठी. शनिवार रविवारीच गेलं तर 2 दिवस पाहिजेच तिथं. एक दिवस जावाचा, एक दिवस दर्शनाचा आणि त्याच दिवशी संध्याकाळी बसून वापस येऊन जायचं. 2 दिवस जाते आपले.
हा हो, तसं करू. मस्त घुमणं फिरणंही होते ना, देवदर्शन होऊन जाते. लय दिवस झाले कुठं गेलो नाही आपण. घरातल्या घरात घरातल्या घरात पूर्ण चिडचिड चिडचिड झाल्यासारखंच वाटते. जाऊ मस्त एखादा डाव ना घुमून फिरून येऊन जाऊ लेकाले. काय करता आता घरी राहून? हा, येऊन जाऊ मस्त एखादा डाव.
बरं बरं लेकाले चाललो जाऊ ना मग मस्त पुढच्या हप्त्यात मस्त चाललो जाऊ आपण शनिवारी रविवारी. शनिवारी बसलं का रविवारी सोमवारी आपण वापस येऊन जाऊ, है ना, मस्त पद्धतशीर.
बरं बरं ठीक आहे, जाऊ लेकाले. घ्या उठा आता, टोंगडे दुखत नाही तर. एक तर वाताचा प्रॉब्लेम आहे तुम्हाला, टोंगडे दुखत राहते तुमचे, अकडून जाईन टोंगडा. उठा.
हो हो, उठतो.
तर सांगा मग मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.